चालू आहे ते बघा चपात्या दहा वाजल्या पण जळालच काय वाळणार, म्हणून ती फोडून फोडून बघा एवढं मोठं लाकूड ह्यांच्याकडून घेतलंय. काय करायचं मग घातलंय तसंच चुलीत आता.
एवढं मोठं लाकूड टाकलंय का? हे चपाती फुगली की.
फुगायला काय फुगली की. चालू आहे ना बघा चपाती.
संध्याकाळसाठी चपात्या करून ठेवा आता,
म्हणून तर बघा येताव का एवढे.
पुन्हा पाऊस येतोय ना, रात्रीच्या का आपल्याला कापण्या खाऊन जगावं लागेल,
पाच पाच आणि चार नऊ चपात झाल्यात नऊ.
शिळ्या भाकरी खावं लागतील मग. आता ठेवून झाकून ठेवायचं फडक्यान, म्हणजे हायाच ताज राहते.
होय होय नऊ चपात्या आहेत. नवातल्या आता चार पाच खाली तरी रात्री चार रात्री चालू आहे बघा काय करायचं काय. हे ऊन तावतंय एवढं की पाऊस बदा बदा येतोय वाटतंय.
अगं डोक्याला काहीतरी बांधायचं.
नाही बांधतो
तर दोस्तानो बघा आपला चुलीवर स्वयंपाक चालू आहे. बघा चपाती भाजलेली आहे बघा कशी आहे बघा. चुलीवरच स्वयंपाक चवीला लागतोय हो, गॅसवरच काय उपयोगाचं नाही. लय लोक म्हणते ती गॅस घ्या गॅस घ्या, पण गॅस घेऊन काय करायचं, चवीला चांगलं लागत नाही ना.
घ्यायचा गॅस पावसा पाण्याचं परत अडचण होते, पण त्याला जरा दम आहे हो.
हम्म.
लगेच कशाला घ्यायचा आहे, होतंय तवर करायचं चुलीवर.
हा.
त्या दिवशी नाही होईना बघायचं तवा. कमेंट येते त्या फोन आलता एका दोन ताईंचं गॅस घ्या पूजा ताई म्हणून. हो हो घ्यायचाय म्हणलं.
आ, किती चपाती झाल्या का
नऊ नऊ चपात्या होते त्या सगळ्या.
आता? ताटात की दोनच राहिले वाटतं गोळ.
हम्म.
लय ऊन लागतंय, काय करायचं.
ऊन अफाट ऊन पडतंय. आता जनावर फुगवून आणली, अजून परत चार पाच वाजता सोडावं लागतंय.
चपात्या लय लय कर तवा लय कराबलाय का.
गवात तर करत ना घेवा चुला हे गॅस आहे का सांगा बरं. गॅसवरच कसं लगेच तवा गॅस बा बारीक करा येतो, असा गॅस बारीक करा येत नाही. मग गॅस बारीक न कराय ना आला की तिचा रात तवा पांढरा राहतो. ह्याला कुठं लाकडं ओढत बसू, एकदा लाकूड ओढले की चुली इजून बसते. काय करायचं परत मग चूल पेटतच नाही.
गावाकडची चुलीवरची चपाती आहे बघा कशी आहे. कुणा कुणाला चुलीवरचा स्वयंपाक आवडतो कमेंटमध्ये सांगायचं.
सगळ्यालाच आवडतो, तुम्हाला बी आवडतोय. तुम्हाला आता गॅस नाही म्हणून आता चुलीवर कस तरी खायचं आपलं म्हणून चुलीवरच आवडतंय मला.
अगं पा आईवरची तवा बसतो मी चुलीवर स्वयंपाक खातोय.
खातो होता की
तुला काय वाटतंय चुलीवरचं खाय येत नाही का?
खायला काय तोंडानेच खायला जाईल.
बारकी काटकी घ्यायची व्हायची.
बारके कटक्या संपल्या वा. मगापासून पेटना लाकडं म्हणून बारक्या घालून घालून अं, कालवण केलं आणि हे केलं. कारली आणली होती की तुम्ही, कारलं केलं सुका आपलं.
कुठं भिताड काळ झालंय का?
कुठं झालाय वा?
हा भिताड हाय असं एक नंबर आहे. सगळा धूर कुठे जातोय खालतं, घराकडे जातच नाही धूर.
इकडे जातोय. अहो भांडणं कराय काहीतरी जोर पाहिजे हो.
आणि कशी म्हणते मग भिताड काळ झालं, भिताड काळ झालं.
जोर पाहिजे जोर, काहीतरी खुसकाट काढायचा आणि भांडणं करायचं.
इथं आम्ही कशासाठी चूल मांडली आहे की पाठीमागचं वार आहे, पाठीमागचं वार घराला सुटलं का इथं चुलीला वार लागत नाही म्हणून चूल मांडली. आणि धूर सगळा खालतं निघून जातोय.
त्यांच्यागत असं पिवार रानाला दोघाचं खडकाला तिथं चूल मांडायची. मुद्दामून मांडली वा. मस्त इथं मांडली असती ना, तिकडले मांडली असती. माग केला केला दोन तीन दिवस स्वयंपाक आणि परत छड फिरली आणि तिथं चूल मांडली. मांडे ना का अगं, तू तळ्यापाशी नेऊन मांडली आणि तू खाल्लं तरी मला काय सांगायचे? आणि मी काय, मी उचलत नाही तुझी.
पण भिताड काळ महत्वाची गोष्ट म्हणजे भिताड काळच होत नाही.
हं.
घरात स्वयंपाक केला तरच भिताड काळ होते.
हा.
आणि मग आपण जाळा लावायचा कसं काळ होतंय.
काळ होत नाही, कुठं काळ होतंय? भिताड दूर इकडे जातो, वारं सुटतंय म्हणून आपलं करायचं.
अरे टोपल्यात चपाती चांगली आली ती, आता एक राहिली पण चपाती लाटायची.
हम्म.
चपात्या होत आलाय. तेल लय लावत जाऊ नका का चपात्याला.
अहो नाही तेल.
अगं तू तेल लावण्यापेक्षा तूप लाव की चपात्याला.
हा तूप लावून तुम्हाला करते.
अगं पण तेलापेक्षा तूप लावलेल्या चपाती एक नंबर होती त्या. तुला सांगितलेलं कळणच झालंय. तेल चांगलं नाही का, तूप चांगलं असतंय, तूप लावत जा.
आता उद्या तूप लावून करते. आजच्या दिवस खावा आता अशा.
एखादा किलो कमी एक पण तूप याला लाव चपात्याला.
जाळच लागणार अहो चुलीला, वैतागून आला जीव माझा.
बारके काटके घालायच्या. आणि त्यात काल पाऊस पडल्यामुळं खालनं ओल आहे, लाकडं ओली आहे ती.
लाकडं ओली झाली.
तो काल निवारायला पण ठेवली नाही, अचानक पाऊस आला ना.
अचानकच पाऊस आला, मग काय निवारायला ठेवती या. आतमध्ये मिरच्या नीट करते त्यावर बदा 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 भिजलं, काय करू?
मोनी बापू कुठे गेली आज?
मुनी बापू ना होती, बापू का घालतोय गावात काढून शर शरडाला दुसऱ्याच्या मसराला घाल, शरडाला घाल नकोच.
बघू
हम्म घाला मसराला, रेडीला घाला, रेडीला आपलं एखादं.
हो इथं काटकाय काटकाय ती हो जवळ.
होय भुकेला चाल गॅस.
मग काय, पहिली चपाती आता खायची बाजून.
कालवण कारल्याचं आवडतं ना तुम्हाला?
आवड केलं का नाही अजून?
केलंय घ्यावं कारल्याचं कालवण केलंय. चपात्या हो आता पोरांनी बी खाल्लं नाही अजून.
भुकेली पोरं बी.
मी आबासंग जेवतो, मी आबासंग जेवतो जेवा म्हणजे.
आज रविवार आहे ना, सुट्टी आहे ना.
हम्म. नाही ह्या टायमिंगला सोडाय जायचं पोरासनी.
हे हे लागला बघा जाळ. तुम्हाला जवळून दाखवतो चूल कशी आहे बाई आणि कशी लाटते बघा.
जा लागला आता बरा बरा लागला जा.
काय अगं, तीनदा पिठात मळते चपाती सारखी. जरा कना कना लाटकी.
हो तेल सांडलं असतं माझं तुमच्या नादात. कना कना लाटलं बसते बाजूला अशीच. काय त्याला कना कना तरी कस्त कस्त लाटाय. अशी लाटली म्हणजे झाली.
झाल्या वाटतं चपाती आता
झाल्या चपात्या झाल्या.
शेवटची चपाती आहे म्हणाय.
शेवटची चपाती.
असल्या उन्हात स्वयंपाक करायची वेळ आली.
काय करायचं, गॅस कुठं आणू? ऊन चमकतं इकडं चांगले. ओ स्वयंपाक उन्हातच केलेला. मेंदू तर पागाळ तुया. आज तुम्ही त्याला डबा आणाय जावा, लवकर जावा, नाही पाऊस येतोय.
होय होय.
काल सारखं तुम्ही आला का नाही लवकर जाऊन म्हणजे बरं होतंय बघा. नाही उशिरा जायचं म्हणलं का नाही उशीरच होतोय, सगळा उशीरच होतोय. काय करायचं अवघड
काय बापू बसा गपचप.
बापा.
आज सुट्टे पोराठी ती उघड सारखं काट्या घेऊन मसराळत पोहतोय.
<laughs> आताच बापान फुगवून आणले तर तू चालला फुगवाय. जाळ
लय कर आपली चपाती शेवटची का
करपत नाही वा. अशा कच्च्या घालू का तुम्हाला कणिक मग? हे अशी भाजल्या खरबूज भाजले की चांगले तर आपले कुठं ते
झालं.
झाले चपाती.
आता संध्याकाळच्या साईड स्वयंपाक झालाय.
होय
आता पाऊस येऊ दे नाहीतर काय होईल.
नाही तर
आता उपाशी राहायची वेळ येत नाही.
नाही उपाशी का बरं राहायचं? आता चार पाच चपात्या खाल तर अजून चार चपात्या राहतील.